तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक खेळ बघणार आहोत. खेळाचे नाव आहे पायाखालून बॉटल पास करणे. तर या खेळामध्ये आपण सारख्या विद्यार्थ्याच्या दोन रांगा केलेल्या आहे आणि समोरच्या दोन मुलापासून सुरुवात होणार आहे. समोरचे जे दोन मुलं आहे ते सर्वात शेवटी गेले, शेवटी जाईल तो जिंकेल. तर तुम्ही सर्वजण तयार आहात? 1, 2, 3, स्टार्ट.
ए, रेषेच्या मागं.
चला, खेळाला रंगत चढली आहे, खेळ चांगला होत आहे, लवकर फास्ट. दोन्ही टीम जोरदार खेळत आहे. बघू आपण कोण जिंकते. तर सर्वात अगोदर जो मुलगा होता तो शेवटी गेला पाहिजे. कोण अगोदर शेवटी जाते, कोणत्या रांगेतला मुलगा शेवटी जाते ते आपण बघणार आहोत. जो मुलगा अगोदर शेवट जाईल तो जिंकेल. यामध्ये धावण्याला फार महत्त्व असते. जो जोरदार धावतो, जो लवकर बॉटल पास करतो तीच टीम लवकर जिंकते. खेळामध्ये चुरस वाढलेली आहे.
वा वा. ठेवून दे बॉटल.
हा, ही मुलगी लवकर आली, विनर. टाळ्या वाजवायच्यासाठी सर्वांनी. ही विनर झालेली टीम आहे.